B seven news, चेहरा नव्या युगाचा.
याचा परिणाम होणार आहे. एवढंच नाही तर सोलर उद्योगामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती जी सामान्य ग्राहकांवर ज्यांनी दोन तीन किलोवॅट, पाच किलोवॅट किंवा छोट्या छोट्या.
नमस्कार, मी आशिष देशमुख, महाराष्ट्र सोलर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा जॉईंट सेक्रेटरी. नुकतंच पंचवीस जून दोन हजार पंचवीसला एम ई आर सी म्हणजे महाराष्ट्र वीज नियामक आयोग यांनी एक निर्णय घेतलेला आहे, ज्याच्याने प्रचार असा झाला की वीज बिल कमी होणार आहे, बट तसं होत नसून सगळ्या प्रकारचे वीज बिलं महाग होणार आहे. आणि याच्यामध्ये सोलरचा जो ग्राहक आहे त्याला पण मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट होणार आहे. जे दहा किलोवॅटच्या पर्यंतचे जे सिस्टीम्स आहे त्याच्यामध्ये टी ओ डी ते अप्लाय करणार आहे, म्हणजे रात्री संध्याकाळी सहा ते दहाचं ग्राहकाला लाईट बिल भरावं लागेल जरी त्यांनी सोलर लावलेले तरी. पंतप्रधान मोदीजी एक प्रकारे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या माध्यमातून सोलरला प्रमोट करताय आणि सपोर्ट करताय, आणि त्याच्या दुसऱ्यातर्फे महाराष्ट्र सरकार अशा प्रकारचे सर्क्युलर आणून लोकांना एक प्रकारे डिमोटिवेट करण्याचं सोलरच्या बाबतीत काम करतंय. तर आमची विनंती आहे माननीय मुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपण याच्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर हा जो निर्णय हा रोल बॅक करून जे आधीचं मार्च मध्ये जी ऑर्डर काढली होती त्याला आपण कंटिन्यू करावं आणि जे भारत सरकारचं टार्गेट आहे पाचशे गिगावॅटचं दोन हजार तीसपर्यंतचं, त्याच्यामध्ये जसा आत्तापर्यंत महाराष्ट्र आघाडीवर सोलरमध्ये काम करतोय त्याच प्रकारचं काम करून आपण पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्राला रिन्युएबल एनर्जीमध्ये जास्तीत जास्त शिफ्ट करण्यासाठी सोलर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनला आणि आपल्या सर्व कॉन्ट्रॅक्टर बांधवांना मदत करावी आणि हे सर्क्युलर लवकरात लवकर मागे घ्यावं. या संदर्भातच आज आम्ही नाशिकचे जिल्हाधिकारी यांना या प्रकारचं निवेदन देऊन लवकरच त्यांनी थ्रू प्रॉपर चॅनल माननीय ऊर्जा मंत्र्यांपर्यंत आणि सरकारपर्यंत या गोष्टी पोहोचवाव्या आणि हे लवकरात लवकर मागे घ्यावं. कालच एक बातमी आपण बघितली असेल की नाशिकचं एक स्टील प्लांट आहे, ते जवळपास इथनं निघण्याच्या तयारीत आहे महाराष्ट्रातनं. ती कंपनी जवळपास पाचशे लोकांना डायरेक्ट रोजगार देते आणि हजारो लोकांना इनडायरेक्ट रोजगार देते. जर अशा प्रकारची वीज वाढ जर झाली तर महाराष्ट्रातले बरेच उद्योगधंदे हे इतर राज्यामध्ये शिफ्ट होतील आणि एक मोठ्या प्रमाणे प्रमाणावर बेकारीचं संकट या महाराष्ट्रावर येऊ शकतं. तर आपण यामध्ये लवकरात लवकर योग्य पावलं उचलावी.